नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये तर मित्रांनो आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव तर सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तर प्रमाणे बघायला मिळणार आहे तर मित्रांनो हा व्हिडिओ पूर्णपणे बघा कुठेही स्किप न करता आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव तर बाजार समिती आहे सोलापूर कांदा आहे लोकल तर आवक आहे सोलापूर बाजार समितीमध्ये एकोणतीस हजार आठशे पस्तीस क्विंटलची तर आवक चांगल्या प्रमाणात सोलापूर बाजार समितीमध्ये वाढलेली बघायला मिळत आहे तर मित्रांनो सोलापूर बाजार समितीमध्ये कमीत कमी दर दोनशे रुपये प्रति क्विंटल कांदा विकला तर सर्वसाधारण दर आहे मिडियम कांद्याला म्हणजे सरासरी भाव एक हजार रुपये क्विंटल तर सोलापूरमध्ये जास्तीत जास्त दर सोळाशे रुपये क्विंटल कांदा विकलाय तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव